ऑफलाईन बॅचचा सिलेबस संपला म्हणून आम्ही ट्रिपला निघालो. राजर्षी शाहू महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पोचलो ब्रिज अकॅडमीच्या दारात. पहाटे 4 वाजता कडाक्याच्या थंडीत कुडकुडत विद्यार्थी गोळा झाले. गाडी आली, गाडीची पूजा करून ट्रिपचा श्री गणेशा झाला. छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो राधानगरीला. विद्यार्थी आपल्या अंगातले कलागुण दाखवायला लागले. झिंगाट, रस्सा रस्सा वाढ, ढोलकीच्या तालावर, कुण्या गावचं पाखरू अशी बरीच गाणी झाली. वर्गात शांततेचा पुतळा असणाऱ्या विद्यार्थ्यांचे एक एक कलागुण दिसायला लागले. लावणीवर आमच्या मुलांचं सादरीकरण एखाद्या लावणी सम्राज्ञीलाही लाजवेल असं.
राजे.